नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. जिल्हा प्रशासनातील गाव पातळीवरील महत्त्वाचा दुवा म्हणून पोलीस पाटील या पदाकडे पाहिले जाते. मात्र नांदेडच्या किनवट माहूर तालुक्यातील वायफणी, सिंदखेड, करंजी, मदनापूर, भगवती, सेलू, सारखानी, कमठाळा अशा विविध सत्तर टक्के गावामध्ये मागील पंधरा वर्षापासून पोलीस पाटीलच नसल्याने अशा गावामध्ये पोलीस पाटील रिक्त पदाची भरती करण्यात यावी, तसेच पेसा अंतर्गत येणाऱ्या गावामध्ये देखील पोलीस पाटील रिक्त पदाची भरती करण्यात यावी अशी मागणी वायफणी येथील पिंटू आशीर्वाद पाटील यांनी नांदेडचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
आम्ही आज जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांना आमच्या किनवट माहूर तालुक्यामध्ये जे गावे आहेत त्या गावे गावामध्ये बरेचसे पोलीस पाटील यांचे पद रिक्त आहे. मागील पंधरा वर्षापासून जवळपास किनवट माहूर तालुक्यामध्ये सत्तर टक्के गावामध्ये पोलीस पाटीलच नाही आणि गत मागल्या वर्षी जी भरती झाली त्या भरतीमध्ये मोजक्याच गावाची भरती होऊन त्या गावातील पदं भरण्यात आलेली आहे. तरी आमची आज अशी मागणी केलेली आहे की बुवा राहिलेले जे गावं आहेत जसे आमचे वायफणी, सिंदखेड, करंजी, मदनापूर, भगवती, सेलू, सारखणी, कमठाला, मदनापूर असे बरेचसे गावं आहेत की त्या गावामध्ये आज पण पोलीस पाटील नाही. पोलीस पाटील हे पद अत्यंत महत्त्वाचं आणि चांगलं पद आहे, ज्यामुळे गावामध्ये तंटा, वाद, भांडण होत नाही आणि झालेलासुद्धा वाद असेल तर पोलीस पाटील या लेवललाच ते पूर्ण करू शकतात, मिटवतात. पोलीस स्टेशनला जायचीसुद्धा आवश्यकता पडत नाहीत. आणि बऱ्याचशा परिसरामध्ये रेती माफिया यांनी बऱ्याच प्रकारे असे जाळे फ फा ओढलेले आहे रेतीचे, त्याच्यावरसुद्धा अंकुश पोलीस पाटील यामुळे राहू शकते, त्यांना थोडी भीती राहू शकते. त्यामुळे आम्ही साहेबाला आज निवेदन दिलेले आहे आणि त्यांनी आमच्यासोबत सविस्तर चर्चा केलेली आहे आणि लवकरच पद भरती घेऊ असे आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेले आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.